नमस्कार मैत्रिणींनो, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये 40 साईज कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग आपल्याला पाहायचं आहे. तर पहा, या इथे आपण बिना दोरीचाही गळा जरी तयार केला तरी तो अजिबात पडणार नाही. या पद्धतीने कटिंग कसं करायचं आहे हे आज आपण पाहायचं आहे. साईज भले कितीही मोठी असो तर या पद्धतीने तुम्ही जर कटिंग केलं तर तुमचा गळा कितीही डीप नेक गळा असला तरी पडणार नाही. तर चला आपण मापे टाकायला सुरुवात करूया. तर त्याआधी पहा, या इथे मी सर्व मापे लिहून घेतलेली आहेत. पूर्ण उंची आहे 14, तर त्यामध्ये मी 1 इंच शिलाई मार्जिन मिक्स केलेलं आहे आणि आपण पेपर 15 इंचावरती कट करायचा आहे उंचीसाठी. छाती 40 आहे तर त्याचा चौथा भाग होतो 10 इंच आणि त्यामध्ये आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन मिक्स केलेलं आहे. तर 11.5वरती आपली ब्लाऊजची घडी येणार आहे. कंबर या इथे पहा 33 आहे, 33चा चौथा भाग 8.5 इंच, 8.25 इंच होतो. तर मी या इथे 8.5 इंच लिहिलेलं आहे. फिटिंग करताना आपण 8.25 करायचं आहे आणि 1 इंच आपण टक्ससाठी घ्यायचं आहे आणि 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आणि 11चं मार्किंग आपण कमरेजवळ करणार आहे. पुढचा गळा 6 आहे तर आपण नेहमीप्रमाणे अर्धा इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं आहे. पाठीमागील गळा 10 आहे तर त्यामध्येही आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं आहे. <clears throat> कटोरी 6.5 आहे. पहा, कधी कधी कस्टमरला या इथे 6 कटोरीसुद्धा लागू शकते. मी जे मेजरमेंट घेतलेलं आहे त्याच्यावरती 6.5 इंच कटोरी आहे आणि मुंडाघेर ही जास्त आहे. तर ही हेवी साईज असल्यामुळे मी तुम्हाला या इथे कटिंग दाखवत आहे. कधी कधी 40 साईजमध्येही अशी मापे बदलू शकतात. तर शोल्डर या इथे मी 5.5 घेणार आहे. तर पहा, आपण जेव्हा शोल्डर आणि आर्महोलचा चार्ट पाहिला त्यामध्ये आपण शोल्डर मुंडा जो आहे या इथे 6 इंच घेतलेला होता. आता या इथे दंड मोठे आहेत, या इथे पहा दंडघेर 7.5 इंच आहे किंवा 8 इंच या इथे दंडघेर येऊ शकतात. तर मुंडाघेर त्यामध्ये जास्त येतो म्हणून आपण या इथे 6.5 इंच मुंडा घेतलेला आहे. बदल जे आहेत ते आपल्याला करावे लागतात प्रत्येक कटिंगमध्ये. बाही 5.5 इंच आहे, अस्तरची बाही असल्यामुळे 1 इंच मिक्स केलेलं आहे. 6.5 इंच आपण बाही कट करायची आहे. दंडघेर 7.5 आहे आणि क्रॉस पट्टी मी 3.5 आणि 2.5च घेणार आहे. तर तुम्ही या इथे ही सर्व मापे पाहू शकता. या पद्धतीने ही मी सर्व मापे घेतलेली आहेत. तर मी बॅक पार्ट तुम्हाला कायम दाखवत असते, तर यामध्ये मी फक्त फ्रंट पार्ट दाखवणार आहे. बॅक पार्टचं ड्राफ्टिंग मी याच पेपरमध्ये दाखवणार आहे, फक्त कटिंग करणार नाही आहे.
पाठीमागच्या मुंड्याला आकार कसा द्यायचा हेही मी या इथे सांगणार आहे. तर या इथे मी सिंगल पेपर घेतलेला आहे. तर या इथे पहा, उंची प्लस 1 इंच, तुमची उंची कितीही असो या इथे उंचीमध्ये 1 इंच मिक्स करायचं आहे. तर 14 उंची आहे, मी 1 इंच मिक्स केलेलं आहे. शोल्डर डीप नेक असल्यामुळे या इथे 5.5 इंचच घ्यायचे आहेत. डीप आणि जेव्हा ब्रॉड गळा असतो त्यावेळेस शोल्डर कमीच घ्यायचे आहेत. भले आपले शोल्डर मोठे असले, बांधा रुंद असला तरीही आपल्याला शोल्डर या इथे कमीच घ्यायचे आहेत. या इथे मी 5.5 इंच शोल्डर घेणार आहे. आता मात्र इथे मी 6.5 इंच मुंडा घेतलेला आहे. आता 6.5 वरती एक पॉईंट दिल्यानंतर ही जी लाईन आहे ती आपल्याला ओढून घ्यायची आहे. ही लाईन जी आहे ती मुंडेची लाईन आहे. आता या पद्धतीने इथे ही चेस्टची लाईन आखून घ्यायची. ही लाईन आखल्यानंतर लगेचच आपल्याला यावरती चेस्टचं मार्किंग करायचं आहे. चेस्ट आहे 40, तर त्याचा चौथा भाग होतो 10 इंच आणि त्याच्या पुढे आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं आहे. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही या इथे शिलाई मार्जिन मिक्स करू शकता, तुम्हाला लागतं तेवढं. इथे पहा, 1 इंच टक्ससाठी मिक्स करून 9.5 इंच येतात आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. आता हे पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. इथे आपण मुंड्याचे आकार देऊन घेऊया. हा जो मुंडा आहे, मुंड्याची खोली जी आहे पूर्ण उंची घेतलेली आपण, याचा मध्य करायचा आहे. इथे ही साईज मोठी असल्यामुळे मी इथे 0.75 इंच घेतलेलं आहे. हे फक्त हा जो पॉईंट आपण का घेतो, फक्त आपण मुंड्याला आकार देण्यासाठी घेतो, जेणेकरून आपला जो मुंड्याचा आकार आहे तो व्यवस्थित यावा. इथे पहा, 0.75 इंच पुढच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे आणि 1.25 इंचावरती हा पाठीमागचा मुंडा मी घेतलेला आहे. आता हे जे आकार आहेत ते देऊया. आता हा जो पॉईंट आहे तो या पद्धतीने इथे आणून जोडायचा आहे आणि इथून या पद्धतीने. आता ही साईज मोठी आहे त्यामुळे 0.75 इंच जरी तुम्ही इथे डाऊन केलं तरीही चालणार आहे. आता पहा, हा आकार आपण असा डार्क करून घेऊया.
आता इथे पहा, हे शोल्डरमध्ये अर्धा इंच गेल्यानंतर इथे मात्र आता आपल्याला मुंडा घेर मोजायचा आहे. इथे पहा, इथून आपली टीप येते, शिलाई येते, तर इथूनच आपल्याला या पद्धतीने मुंडा घेर मोजायचा आहे. टेप पहा अजिबात हलू द्यायचा नाही. आता इथे मी असा टेप ठेवला, बोटाने पकडला, फक्त मी टेप फिरवलेला आहे. तर पहा 10 इंचापर्यंत, 9.75, 10 इंचापर्यंत हा आपला मुंडाघेर आलेला आहे. जर तुमचं या इथे शिलाई मार्जिन जर 0.75 इंचापर्यंत जात असेल तर 9.75चा 9.5पर्यंत तुमचा मुंडाघेर या इथे तयार होतो. जर तुमचा 9 9.5 जर मुंडाघेर असेल तर तुम्ही 6.5 6.25 इंच या इथे मुंडा घ्यायचा आहे. आता हा 0.75 इंच जे मार्किंग केलेलं आहे ते आपण आकार देऊन घेऊया या पद्धतीने. मागील व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, जर तुम्हाला पुढील मुंड्याला इथे घोळ येत असेल तर इथे 0.25 इंच आतमध्ये येऊन तुम्ही मुंड्याला आकार दिला तरी चालेल. आता चेस्ट साईज मोठी आहे त्यामुळे आपल्याला गळा रुंदी ही 2.5 इंच घ्यायची आहे. पुढचा गळा 6 आहे तर 6.5 वरती मार्किंग करायचं आहे. इथेही मी असं 2.5 इंचावरती मार्किंग केलं आणि एक बॉक्स तयार करून घेतला. आता आपण गळ्याला आकार देऊन घेऊया. या पद्धतीने मी गळ्याला आकार दिलेला आहे. क्रॉस पट्टी पहा, इथे 2.5 इंच, इथेही मी 2.5 इंच घेतलेलं आहे. इथे एक लाईन ओढून घेतली, 0.75 इंचावरती मार्किंग केलं. 0.75 इंच आपण कशासाठी घेतलेला आहे, क्रॉस पट्टीला आकार देण्यासाठी. तर इथे मी या पद्धतीने क्रॉस पट्टीला आकार दिलेला आहे. इथे आता पहा, कधी कधी इथे तुमची 6 इंच कटोरी येऊ शकते, 6.5 इंच कटोरी आहे. इथेही मी 6.5 इंचावरती अशा पद्धतीने मार्किंग केलेलं आहे. जेव्हा कटोरीचा आकार मोठा होतो त्यावेळेस इथलं जे अंतर आहे ते नेहमी कमीच राहतं.
इथे गळ्याच्या वरती 1 इंच घ्यायचं आहे. जर तुम्हाला इथं जे गॅप आहे तो जास्त हवा असेल तर पहा थोडंसं अशा पद्धतीने इथे तुम्ही कटोरीला आकार या पद्धतीने देऊ शकता आणि असा आतमध्ये आकार घेऊ शकता. तर या पद्धतीने इथे 6.5 इंचाची आपली कटोरी मूळ कटोरी घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने इथे आपलं 40 साईजचं ड्राफ्टिंग झालेलं आहे. मी नेहमी बॅक पार्ट दाखवते, त्यामुळे मी बॅक पार्ट यामध्ये कटिंग केलेला नाही आहे. आता फक्त हे जे फ्रंट पार्ट आहे ते आपण कटिंग करून घेऊया. जेव्हा तुम्ही दोन पेपर घेता त्यावेळेस तुम्हाला इथून पाठीमागचा मुंडा जो आहे तो सुरुवातीला कट करायचा आहे आणि दोन्ही पेपर सेपरेट करायचे आहेत. आता हे जे आहे ते आपण कटिंग करून घेऊया. आता आपला हा फ्रंट पार्टच आहे, त्यामुळे पहा अशा पद्धतीने मी पुढचा मुंडा कट करणार आहे. मी सर्व तुम्हाला डिटेलमध्ये सांगत असते, त्यामुळे आपला व्हिडिओ मोठा होतो. तर मी छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला सांगत असते, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, नाहीतर मी ज्या काही टिप्स आणि ट्रिक्स सांगते त्या तुमच्याकडून मिस होतील. इथे आता आपण क्रॉसपट्टी कट करून घेऊया. तर या इथे या पद्धतीने मूळ कटोरी आणि या इथे साईड पार्ट आणि क्रॉसपट्टी निघलेली आहे. तर नेहमीप्रमाणे प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते, क्रॉसपट्टी आपल्याला अर्धा इंचाने उंचीमध्ये वाढवायची आहे, बाकी हे दोन पार्ट वाढवायची गरज नाही. आता पहा या इथे ही जी कटोरी आहे ती आपल्याला आहे अशी एका पेपरवरती ठेवायची आहे. आता या इथे मी ही कटोरी आहे अशी ड्रॉ करून घेणार आहे. आता ही मूळ कटोरी जी आहे ती आपण बाजूला ठेवून घ्यायची. इथे 1/4 इंच, इथे अर्धा इंच, इथे जर तुम्हाला पप जास्त हवा असेल तर 1.75 इंच तुम्ही कटोरी वाढवा आणि मीडियममध्ये जर कटोरी हवी असेल तर तुम्ही इथे 1.5-1.5 इंचाने जरी कटोरी वाढवली तरी चालतं, एकदम परफेक्ट बसते आणि पप ही छान येतो.
तर या इथे ही जी कटोरी आहे वाढवलेली त्याचा असा आपल्याला मध्य करून घ्यायचा आहे आणि परत आपल्याला इथे 1.5 इंचाने खाली कटोरी वाढवायची आहे. इथे मी 1.5 घेतलेलं आहे, पहा इथेही 1.5 आणि इथेही 1.5, इथे अर्धा आणि पाव इंच. हे जे पॉईंट आहेत ते आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. आता कटोरीला आकार देण्यासाठी इथे या पद्धतीने समसमान 4 भाग करून घ्यायचे. तर पहा इथे अर्धा वाढवलेला आहे, इथेही आपल्याला अर्धा वाढवायचं आहे, इथे पाऊण इंच वाढवायचं आहे, 1 इंच आणि इथे 1.25 इंच आणि इथे आपले हे 1.5 इंच आहेत. तर या पद्धतीने आपल्याला आकार द्यायचा आहे कटोरीला. हे पॉईंट दिल्यामुळे कटोरीला आकार परफेक्ट येतो, म्हणजे जास्त पसरट होत नाही. इथे अर्धा इंच वरती जायचं आणि हा पॉईंट जोडून घ्यायचा. इथेही पाव इंच वरती यायचं आणि हा पॉईंट जोडायचा. इथे पाव इंच वरती यायचं कारण म्हणजे हा जो पार्ट आहे तो आपला तिरका होतो, लांबट होतो, त्यामुळे हा पार्ट जास्त लांबला जाऊ नये म्हणून आपण इथं थोडंसं कमी करायचं आहे. आणि हा आकार ही आपला पसरून असतो बाहेरून, त्यामुळे हा आकार पसरतो. त्यासाठी पहा इथे हा जो भाग आहे याच्यापेक्षा फक्त पाऊण इंच कटोरी आपली एक्स्ट्रा आली पाहिजे. या मापाने आपल्याला मार्किंग करायचं असतं. तर इथे पहा मी साईडचा असा पार्ट ठेवल्यानंतर आता इथे आपलं या पद्धतीने शिलाईमध्ये येणार. तर पहा किती राहिलेलं आहे, बरोबर पाऊण इंच या इथे राहिलेलं आहे. अशा पद्धतीने कटिंग केलं की कमी जास्त कटोरी होत नाही. तर आता ही जी कटोरी आहे तीही आपण कटिंग करून घेऊया. आणि यामुळे कटोरीचे आकारही व्यवस्थित येतात. तर या इथे तुम्ही कटोरी पाहू शकता किती छान अशी तयार झालेली आहे. टक्स देताना असा सेंटर करायचा. आता इथं थोडं पहा, इथे थोडंसं जास्त वाटत आहे तरीही मी ते कट करून काढलं, जेणेकरून आपल्याला नंतर टक्स देताना काही प्रॉब्लेम येऊ नये. तर इथे मी टक्स 1.5 इंच घेणार आहे. आता पहा, या इथे तुम्ही 2.5 इंच टक्सची रुंदी घ्यायची नाही, कारण कटोरीला भरपूर टोक येणार आणि जरी पफ छान असा क्रिएट झाला तरी ते टक्स पॉईंटमध्ये बरोबर येत नाही. तर इथे 3 इंच असा आपल्याला पूर्ण टक्स उंची घ्यायची आहे तिरक्यामध्ये आणि परत आपल्याला या पद्धतीने हा टक्स दुमडायचा आहे. टक्स पॉईंट जिथे हवा तिथे आपला टक्स पॉईंट यायला हवा. तर पहा, कटोरीचा पफ आणि कटोरी एकदम परफेक्ट आपली तयार झालेली आहे. तुम्ही या पद्धतीने इथे पाहू शकता, कटोरी एकदम परफेक्ट तयार झालेली आहे. आता आपण बाहीचं कटिंग करून घेऊया. बाहीचं कटिंग मी अगदी पटपट सांगणार आहे. 5.5 बाही आहे तर 1 इंच मिक्स करून आपण या इथे 6.5 इंचावरती पेपर घेतलेला आहे आणि बाहीची रुंदी आपण चेस्टचा चौथा भाग 10 इंच या इथे घेतलेली आहे. पहा, आता या इथे 5.5 जरी उंची असली तरी मी या इथे कॅप हाईट 3.5 इंच घेणार आहे, कारण ही साईज हेवी आहे, त्यामुळे आपल्याला कॅप हाईट ही एवढी घेणं गरजेचं आहे. आता इथे हे 1.5 इंच इथे 1 इंच घ्यायचं आहे आणि हे 1.5 इंच जे घेतलेलं आहे इथून आपल्याला तिरकी लाईन ओढायची आहे. ही तिरकी लाईन ओढल्यानंतर या तिरक्या लाईनीचा मध्य करायचा आहे या पद्धतीने. मध्य केल्यानंतर वर अर्धा इंच, खाली पाव इंच आणि इथेही आपल्याला मध्य करायचा आहे. आता आकार कसे द्यायचे पहा, या पद्धतीने. या पद्धतीने आकार दिले की बाही चुकत नाही. तर हा झाला पाठीमागचा. आता पुढचा आकार कसा द्यायचा पहा. हा जो पाव इंचाचा पॉइंट आहे यावरती आपल्याला अशा पद्धतीने जोडायचं आहे. इथे मी बाहीचे आकार दिले, दंडघेर 7.5 आणि परत 1.5 इंच शिलाई मार्जिन मी घेतलं.
आणि या पद्धतीने आपली पहा 5.5 इंचाची बाही 40 साईजची तयार झालेली आहे. बाही अशी ओपन करून हा जो पुढचा पानाचा आकार आहे तो आपल्याला अगदी व्यवस्थितपणे कट करून काढायचा आहे. तर अशा पद्धतीने ही बाही सुद्धा आपली तयार झालेली आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 40 साईजचं संपूर्ण पेपर कटिंग दाखवलेलं आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.